आज क्या हुआ तेरा या आंदोलना अंतर्गत ट्रॅक्टर मोर्चा काढ आज मराठवाड्यात तालुका निहाय ट्रॅक्टर आणि बैलगाडींचे मोर्चे आहेत आणि हे मोर्चे क्या हुआ तेरा आंदोलनात आहे सरकारला आम्ही या उहातेरा वादा हा प्रश्न केलेला आहे निवडणुकीत कर्जमुक्तीचा वादा केलेला आहे इन्शुरन्सचा वायदा केलेला आहे अन्नदाता बनेल ऊर्जादाता म्हणजे वीज आणि सौर ऊर्जा देण्याचा वादा केलेला आहे आम्ही भाव देण्याचा वादा केला आहे शेतकरी सन्मान योजनेतून पंधरा हजार रुपये द्यायचा वादा केला आहे आणि यातले कोणतेही वायदे पूर्ण झालेले नाही उलट याच्या विरोधात प्रतिक्रिया राज्याच्या मंत्र्यांनी दिलेल्या आहे दिला उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या याचाच अर्थ निवडणुकीला होते तुम्ही विसरलात पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतो वादा म्हणून शिवसेनेनं संपूर्ण मराठवाड्यात आंदोलन पुकारलेलं आहे काल राज्य सरकारने प्रभाग रचनेचे आदेश दिलेले आहेत मात्र प्रभाग कसेच ठेवलेले आहेत आणि इतर बघायला सांगितले असं नाहीये सगळे जसेच्या तसेच राहतील मुंबईची रचना जशी तशीच राहील ज्या ज्या महापालिकेच्या भौगोलिक सीमा बदलल्या असतील तिथले वॉर्ड बदल ज्या भौगोलिक सीमा बदललेल्या नसतील तिथले वॉर्ड काय बदलतील असं मला वाटत नाही बदलणारच नाही काही तुम्हाला काय बरं मी देशात पैसे घेऊन बसतो काय असं अजित पवारांनी शिवसेनेच्या जा मंत्र्यांना सुनावलेलं आहे त्या शिवसेने खरं बोलले दादा कारण ज्या उद्धवजींचं सरकार होतं तेव्हा हेच लोक अजितदादानी देत नाही अजितदादा दे। दे। हे देत नाही म्हणून कोमलत होते फोरत नाही कोमलत होते आता त्याच अजितदादाबरोबर तुम्हाला बसावं लागतं निश्चित अजितदादानी या लोकांची विशेषतः आमच्या गेल्या गात लोकांची कोंडी एक पुन्हा एकदा केलेली आहे सगळं बुंडळ पुन्हा नाराज असल्याच्या चर्चा आहे राष्ट्रवादीच्या वर्धापन जिल्ह्याला ते पुन्हा गैरहजर राहील तर अजित पवारांनी म्हणाल काही तिथे आले नाही गेले तर ठीक आहे पूर्व वाढू यासारखं तुम्ही कसं बघताय सगळ्याकडे त्याच्यातून हे स्पष्ट होते जर भुजबळ साहेब त्याला गेले नसेल तर भुजबळ साहेब काय राष्ट्रवादीच्या कोट्यातून नाही तर भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातून मंत्री झाले की काय अशा प्रकारचं मला असं वाटतं प्रश्न उभा राहू शकतो पण मला माहिती नाही भुजबळ साहेब काप नाही ठाण्यापेक्षा बॅनर सोडवले आहे आणि ठाकरे गटाने म्हणजे तुम्ही नितेश शाळेना दिवस तुम्ही हे बॅनर सोडवलेले आहे ठाकरे गट बरोबर आहे ना आता नितेश राणेचे बाप नारायण राणे साहेब आहेत सगळं असताना फडणवीस कुठून बाप उला त्यांचं हेच आम्हाला कळालं नाही असं सीमा हिरे फडणवीसांची भेट घेतली त्यासाठी बडगुदर कोणत्याच पक्षातला गेलो म्हणून विचारलं आता मारतो बडगुदर कुठे जातील कोणत्या पक्षात जातील हा त्यांचा प्रश्न आहे आणि भारतीय जनता पार्टीने अनेक लोक पिढी पिढी जेलमध्ये गेले पवन करून घेतलेले हीच भारतीय जनता पार्टी कोणता गुप्ता सलीम गुप्ता बरोबर बडगुजर हीच भारतीय जनता पार्टीनं प्रचाराचं रान उठवलं होतं आता काय तो त्यांचा अंतर्गत विषय प्रकरण तापत पुणे पोलिसांनी नोटीस पाठवलं मला असं वाटतं याच्यात इतिहास संशोधकांनी योग्य तो निर्णय घेतला पाहिजे कोणत्या राजकीय पक्षांनी किंवा कार्यकर्त्यांनी याच्यात लक्ष देण्यापेक्षा जे काही विषय असेल इतिहासामध्ये त्या पद्धतीने संशोधकाचं मत लक्षात घेऊन याच्यात भूमिका घेतली पाहिजे मंत्री संजय राठोड यांच्या खात्यावधींचा खेळ सुरू आहे अनेक अधिकारी कार्यकाळ संपल्यानंतरही खुर्चीवर बसले असल्याचा आरोप होतो संजय राठोड अनेक प्रकार आहे हा तर एक प्रकार सांगला तुम्ही कित्येक जलसंपद जलसंपदा आणि जलसंधारण खातं वेगळं झाल्यानंतर या खात्यातल्या अधिकाऱ्यांना तुम्हाला कुठं राहायचं स्पष्ट अभिप्राय घेतल्यानंतर पुन्हा एकदा कित्येक लोकांना या खात्यात संजय राठोडांच्या आशीर्वादाने घेतलं गेलेलं आहे त्यांच्या खात्याचे तब्बल नऊशे तीन वर्क ऑर्डर देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेले आहे बाकीच्या खात्याचे काय नाही केल्या याचा अर्थ काहीतरी त्याच्यात गौरभंगाला आहे आणि मला त्या खात्यामध्ये असंच काम चालू आहे त्या सुधारण्याची आवश्यकता वेगवेगळ्या खात्यामध्ये दिसून येते वेगवेगळ्या नाही सगळ्याच खात्यात हे फक्त एकट्या संजय राठोड यांच्याने सगळ्याच खात्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरांची चलती आहे कॉन्ट्रॅक्टर काम सुचवतात आणि मंत्री काम करतात आता मला आता या ठिकाणी कुठंतरी जी आपल्या संभाजीनगर महापालिकेच्या आप एक योजना राबवली संबंध नसताना सामाजिक न्याय खातं ती योजना राबवते असं माझ्या जी वस्तू दहा जण रबान झाला जाते असं मला कळत या राज्यामध्ये सगळे मंत्री मी तर प्रत्येक मंत्रालयाचं सांगू शकतो की कशा पद्धतीनं कुठं कुठं आता तुमच्या समोर मेगा इंजिनिअरिंग आणि गॅलंटीच तीन हजार चारशे कोटी रुपये तीन हजार चारशे कोटी रुपयाचा त्याच्यामध्ये टेंडर अभाव केलं आता तुम्ही समृद्धीच बघा नांदेड झाल ना पस्तीस पर्सेंट अफावणी टेंडर केलं याचाच अर्थ हे कोणाच्या खिशात जात आहे लक्षात घ्यायला काय लोक काय वेळेने त्यांना या गोष्टी कळतात इतर प्लॉट प्रकरण आला आलाच दे। दे। मी दाला, मी दाला काल mm. प्रेसला बोलण्यापेक्षा वैधानिक पद्धतीनं उद्योग मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना विसर लिहिलेला आहे दोन प्लॉट तिथं होते दोन प्लॉट पैकी एक मोठा प्लॉट एम आय डी सी चा आरक्षण आहे उठवून संजय शिरसाडांच्या कंपनीला दिला गेलेला आहे जो प्लॉट आरक्षण होतो तिथं जवळपास अडीचशे व्हेकल्स फोर व्हीलर म्हणजे ह्या ऐंशी नव्वद ट्रक्स आहे आताच्या घडीला शेंद्रा ची वाढ बघता इथं हे तो दोन प्लॉट सुद्धा पार्किंगला पुरणार नाही अशा प्रकारची स्थिती आहे असं असताना हा प्लॉट दिला गेला हा याच्यातला एक मुद्दा दुसरा मुद्दा याच्यातले आर्थिक विषयाचा मुद्दा आहे कारण जर सहा कोटी रुपये ज्यांचे पंचवीस लाख किशात आहे ज्यांचे त्याला सव्वा सहा कोटी रुपये कर्ज एक बँकेचा बँक शेतकऱ्याला पंचवीस हजार पन्नास हजार एक लाख द्यायला मागे पुढे पाहते परंतु यांच्या किशात पंचवीस लाख आहे तर शेतकऱ्याची जमीन दहा दहा वीस वीस लाख नव्हे तर कोटी कोटी दोन दोन कोटीचे असते तरी दोन लाख पाच लाख बँक द्यायला नकार देतात आणि एकीकडे यांच्याकडे पंचवीस लाख असताना सव्वा सहा कोटीच कर्ज दिलं जात आता हे जे पैसे हे तुमच्या इलेक्शनच्या शपथपत्रात दाखवली असा माझा आरोप आहे आणि म्हणून हे दोन प्रकारचे विषय आहे रिझर्वेशन हटवणं स्वतंत्र विषय आहे आणि दुसरा आर्थिक गैरव्यवहार हा स्वतंत्र विषय आहे निश्चित या विषय मुख्यमंत्री आणि उद्योग मंत्र्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे विधिमंडळाचं अधिवेशन येत आहे यावेळेस निश्चित ही भूमिका मी मांडतो राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार